तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटतं की अर्णवने ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं. राकेशने ईश्वरीला एका रँडम हॉटेलमध्ये पाठवलेला असतो. तिथे अर्णवही पोहोचतो. अर्णव ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करतो की राकेशने तुला ह्या खराब हॉटेलमध्ये पाठवलं आहे आणि तिथे आता पोलिसांची रेड पडलेली आहे. याच्यावर ईश्वरीचा अजिबात विश्वास बसत नाही की राकेश आपल्यासोबत असं करू शकतो. तेव्हा पोलीस तिथे पोहोचलेले असतात आणि सगळ्या रूमची झडती घेत असतात. तेव्हा अर्णव आपल्या हा खिशातनं मंगळसूत्र काढतो आणि ते ईश्वरीच्या गळ्यात घालायला बघतो. त्यावर ईश्वरी त्याला थांबवते. तेव्हा अर्णव तिला बोलतो की याशिवाय आपल्याकडे दुसरा काहीच पर्याय नाहीये आणि अर्णव तिच्या गळ्यात ते मंगळसूत्र घालतो आणि तिला रूमच्या बाहेर घेऊन येतो. तेव्हा पोलीस अर्णवला आणि ईश्वरीला पकडण्या पकडायला घेतात. तेव्हा ईश्वर बोलतो त्यावर अर्णव बोलतो की ही माझी लग्नाची बायको आहे मिसेस ईश्वरी. त्यावर अर्णव बोलतो की ही माझी लग्नाची बायको आहे मिसेस ईश्वरी अर्णव राजश्री, असं म्हणून तो तिथेच थांबतो. न या मालिकेच्या असत नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.